रेन इंटरनॅशनल स्कूलमध्ये गुड टच बॅड टच या विषयावर प्रबोधनपर उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच याबद्दल शिक्षण देणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारच्या प्रशिक्षणामुळे विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्शांचे अर्थ समजू शकतात आणि त्यांना सुरक्षिततेचं भान येतं. या प्रकारच्या शिक्षणामुळे विद्यार्थी स्वतःच्या आणि इतरांच्या संरक्षणाची काळजी घेतात आणि त्यांना आवश्यक असलेल्या मदतीसाठी योग्य व्यक्तींशी संपर्क साधता येतो. अशा सकारात्मक उपक्रमांचं स्वागत केलं पाहिजे आणि इतर शाळांमध्ये देखील त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, असं मत त्यांनी आपल्या प्रबोधनपर उपक्रमातून व्यक्त केलं आहे. त्यामुळे त्यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून आणि पालकांमधून देखील समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
मग आपल्याला या सगळ्या गोष्टी माहिती होणं गरजेचं. एखादा व्यक्ती काही अपराध करतोय तर अचानक करतो का? नाही करत. अशा पद्धतीने जे अपराध करणारे जे लोक असतात ते सारखं बघत असतात. नंतर संधी साधून नंतर ते आपल्याला कुठेतरी हात लावत असतात. मग त्यानंतर काय होतं, एक्झाम्पल सांगतो. आता एखादा.